यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने कंबर कसली आहे. मतदारांना मतदानाला प्रवृत्त करण्यासाठी पथनाट्यातून मतदार प्रबोधन करण्यात येत असून या पथनाट्यात जिल्हा परिषदेचे कर्मचारी सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक होत आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
येत्या तेवीस एप्रिल रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात निवडणूक होत आहे. यंदा निवडणूक शांततेत पार पडण्याबरोबरच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी पथनाट्यातून मतदार प्रबोधन मोहीम हाती घेतली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती के मंजुलक्ष्मी यांच्या संकल्पनेतून उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर यांनी पथनाट्याची निर्मिती केली असून याचे दिग्दर्शन विनायक पिंगुळकर यांनी केले आहे. तर लेखन निर्मिती सहाय्य राजेंद्र कदम, गीतकार सुधीर गोसावी, संगीत मंगेश कदम यांनी दिले आहे. गायक म्हणून अभय पाडावे तर कोरस म्हणून उषा आळवे, सारिका पावसकर, प्रीती राणे, कन्हैया फाले, प्रतीक देवकर, स्वप्नील होडावडेकर, ढोलकी संजय घाटकर यांनी साथ दिली आहे. या पथनाट्यात राजा म्हणून राजेंद्र कदम, प्रधानजी मंगेश गोसावी, सिंधुराजा आनंद कुंभार, भूलभुलैया राक्षस नंदू आचार्य यांनी भूमिका निभावली आहे. गुरुवारी मालवण पंचायत समितीच्या आवारात भरणाऱ्या गावठी आठवडा बाजाराचे औचित्य साधून पथनाट्यातून मतदार प्रबोधन करण्यात आले.
बॅलेट युनिट आणि दुसरं त्या ठिकाणी ठेवलं जाईल ते व्ही व्ही पॅट नावाचं मशीन. त्या त्या मशीनमध्ये काय असतं माहिती आहे का तुला? ज्यावेळी एखादा मतदार मतदान केंद्रात येईल, त्या कक्षामध्ये प्रवेश करील, आपल्या पसंतीच्या उमेदवाराला तो मतदान करील, त्यावेळी सात सेकंदापर्यंत नाही.
माझा फोटो
तुझा कशाला फोटो? तुझ्या फोटोची आवश्यकता नाही. अरे जे उमेदवार आहेत त्या पसंतीच्या उमेदवाराला ते मतदान करणार आहेत.
हा हा
त्या पसंतीच्या उमेदवाराचं छायाचित्र आणि त्याचं नाव सात सेकंदापर्यंत त्या मशीनमध्ये दिसेल. आणि ही गंमत पाहण्यासाठी आपण सर्व मतदारांनी त्या दिवशी मतदान केंद्रावर आलंच पाहिजे.
आलाच पाहिजे. म्हणूनच सांगतोय की तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस च्या लोकसभेतील सार्वत्रिक निवडणुकीत तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही कसे असा आबाल वृद्ध, तरुण तुर्क, अंध अपंग, स्तनदा माता, तुमच्या प्रत्येकाची सोय मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी केली आहे.
दोन हजार एकोणीस.
तिथपर्यंत तुम्ही या, आपलं बहुमूल्य असं मत तुमच्या नेत्यासाठी द्या आणि हा आपला जिल्हा शंभर टक्के मतदानात यशस्वी झाला असा तुला या माझ्या राजाच्या मुकुटात खोवा.
मग ऐक.
मतदारांना जागे करण्या गावो गाव शहरी, हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी. मतदारांना जागे करण्या गावो गाव शहरी, मतदारांना जागे करण्या गावो गाव शहरी. हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्यास आली मतदानाची वारी. वृद्ध बाल तरुणांनो व्हा, वृद्ध बाल, अहो वृद्ध बाल, वृद्ध बाल तरुणांनो व्हा सज्ज करा या मतदान, सज्ज कराया मतदान, सज्ज कराया मतदान. वृद्ध बाल तरुणांनो व्हा सज्ज करा या मतदान. पठारी भागात प्रथम क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो सिंधुदुर्ग जिल्हा. दर हजारी स्त्री पुरुष गुणोत्तर प्रमाण सर्वात जास्त, पहिला पर्यटन जिल्हा, त्यानंतर शंभर टक्के हागणदारी मुक्त जिल्हा, शंभर टक्के साक्षर जिल्हा, आणि आता एकच उद्दिष्ट म्हणजे शंभर टक्के मतदान. म्हणून म्हणतोय सर्व क्षेत्री ध्वज रे आपुला मतदानाचा मागे, शंभर टक्के दान करून जुळवू विजयी धागे, शिरपेचा या तुरा रोवण्या, शिरपेचा या तुरा रोवण्या सज्ज सिंधू नगरी. हे हक्क तुझा सांगण्याचा आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्याचा आली मतदानाची वारी, हक्क तुझा सांगण्याचा आली मतदानाची वारी. मतदारांना जागे करण्या गावो गाव शहरी.
यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
मान्य निवडणूक आयोगाने दिलेल्या अ, सूचनेनुसार अ, जास्तीत जास्त मतदान व्हावं, शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी मतदार जनजागृती अभियान अ, जिल्हा प्रशासनातर्फे सुरू करण्यात आलेला आहे. त्याचे अध्यक्ष जे आहेत, सहअध्यक्ष आहेत, ते आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी मॅडम आहेत आणि त्यांच्या संकल्पनेतून पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे शाळा असेल, आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा अन्य जे आमचे बचत गट वगैरे आहेत, या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोचून त्यांना तेवीस एप्रिल रोजी जे मतदान होणार आहे लोकसभेसाठी, त्या मतदानासाठी आपल्याला जास्तीत जास्त मतदार त्या ठिकाणी मतदानासाठी प्रवृत्त व्हावेत यासाठी हा जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आज सकाळी आचरा बीचवर बीच रन आणि त्यानंतर वाळूशिल्प आणि पथनाट्य हा आचरा तिठ्यावर आम्ही त्या ठिकाणी घेतलेलं होतं आणि त्या माध्यमातून आम्ही जनजागृती केलेली आहे. अधिक आत्तासुद्धा पंचायत समितीच्या आवारामध्ये या ठिकाणी पथनाट्य जे जिल्हा परिषदेने आम्ही तयार केलेलं आहे, सर्व जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत आणि जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातूनही आम्ही ही जनजागृती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आताच पंचायत समितीच्या आवारामध्ये आठवडा बाजार असल्यामुळे ते निमित्त साधून या ठिकाणी आम्ही हा जनजागृतीचा कार्यक्रम घेतला आहे. आपण सर्वांना मतदारांना आम्ही विनंती करतो तालुक्यातील सर्व की तेवीस एप्रिलला विसरू नका, आपलं मत, अमूल्य मत जे आहे हे मत त्या ठिकाणी नोंदवा अशी माझी आग्रहाची विनंती आहे.
जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या अभिनयातून हे पथनाट्य बनवले असून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. कुणाल मांजरेकर, Kokan Now, Malvan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.